उबाठाच्या प्रवक्त्या म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या प्रवक्त्या आणि उपनेत्या संजना घाडी आणि त्यांचे पती संजय घाडी यांनी 2-3 दिवसांपूर्वी शिवसेनेत प्रवेश केला आहे. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या हातात शिवसेनेचा भगवा दिला आणि त्यांचे पती संजय घाडी यांच्यासह संजनाताई शिवसेनेत आलेले आहेत. आणि यानंतर गेले 2-3 दिवस म्हणजे त्यांनी प्रवेश घेतल्यानंतर सोशल मीडियावर, काही वृत्तपत्रांमध्ये अनेक चर्चा उमटलेल्या आहेत, अनेक चर्चा सुरू झालेल्या आहेत की याच संजना घाडी यांनी काही वर्षांपूर्वी, 1-1.5-2 वर्षांपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री आणि आता ज्यांच्या शिवसेनेत त्यांनी प्रवेश घेतलेला आहे त्या एकनाथ शिंदे यांच्या फोटोला जोडो मारो आंदोलन, चप्पल मारो आंदोलन केलं होतं आणि त्याच संजना घाडी यांना एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या पक्षात प्रवेश दिलेला आहे. त्यामुळे मग नीतिमत्ता, तिचं अवमूल्यन, राजकारणातले प्रवेश, राजकारणातली गणितं, बेरजेचं राजकारण अशा अनेक चर्चा सुरू झाल्या. त्या विषयावरती आजचा व्हिडिओ आहे. याचं कारण असं, आज जे चर्चा करतायत संजना घाडी यांच्या उबाठा सोडून शिवसेनेत प्रवेश केल्याच्या, ते हे विसरून गेलेले आहेत की त्याच उबाठामध्ये सुषमा अंधारे यांना प्रवेश दिला गेला होता. तेव्हा नीतिमत्ता, तिचं अवमूल्यन, सुषमा अंधारे यांनी वंदनीय शिवसेना प्रमुखांबाबत बोललेली, ज्याला म्हणता येतील की त्यांनी केलेली वक्तव्य, याचा तेव्हा आणि आत्ता या सगळ्यांना विसर पडलाय की काय, या संदर्भातला आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. आपलं आवडतं यूट्यूब चॅनल Official Ajay Nikte हे शेअर करायला, सबस्क्राईब करायला, लाईक करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. मी विनंती केल्यानुसार सबस्क्रिप्शन वाढवण्यासाठी मला तो रिस्पॉन्स चांगला मिळतोय, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार. पण अजून सबस्क्रिप्शन व्हायला पाहिजे म्हणून पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, Official Ajay निकतेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय मी मगाशी म्हटल्याप्रमाणे संजना घाडी, त्यांचे पती संजय घाडी, शिवसेना उबाठा गटाचे उपनेत्या आणि माजी नगरसेवक यांचा 2-3 दिवसापूर्वीच शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. एकनाथ शिंदे विद्यमान उपमुख्यमंत्री यांनी त्यांचा प्रवेश करून घेतलेला आहे, त्यांच्या पक्षात त्यांना सामावून घेतलेला आहे.
आजचा व्हिडिओ हा मी तुम्हाला मगाशी जे सांगितलं आहे त्याप्रमाणे या पक्षप्रवेशानंतर गेल्या 2 दिवसामध्ये सोशल मीडियावरती, वृत्तपत्रांमध्ये अनेक चर्चा सुरू झालेल्या आहेत. नीतिमत्तेच्या चर्चा, राजकारणातल्या कुरघोड्यांच्या चर्चा, राजकारणातल्या पक्षबदलांच्या चर्चा आणि अशा अनेक. मग संजना घाडींना प्रवेश देताना एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षाला काही वाटलं नाही का? किंवा एकनाथ शिंदे यांच्या फोटोला जे आपण जोडो मारो आंदोलन केलं होतं, चप्पल मारो आंदोलन केलं होतं, त्याच पक्षाच्या नेतृत्वाखाली किंवा त्याच पक्षाच्या नेतृत्वाखाली आता याच्यापुढे काम करताना ज्यांच्या फोटोला जोडे मारले होते त्याच एकनाथ शिंदे यांच्याकडनं भगवा हातात घेताना संजना घाडी आणखीन संजय घाडी त्यांचे पती यांना काही वाटलं नाही का? अशा अनेक चर्चा सुरू झालेल्या आहेत. पण आणि या ज्या चर्चा करतायत त्या स्वाभाविकपणे त्या त्या पक्षाचे जे समर्थक आहेत, जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं जास्त सुरू झालेले आहेत. आणि मी जे म्हटलंय ते स्वाभाविक आहे याच्यासाठी की जो निष्ठावान असतो, जो कार्यकर्ता असतो, जो सैनिक असतो, आता इथे शिवसेनेचा संबंध आहे म्हणून मी सैनिक म्हणतोय, त्यांना वाईट वाटतं. वाईट याच्यासाठी वाटतं कारण त्यांनी अक्षरशः जीवाचं रान करून या संघटना वाढवलेल्या असतात. त्याच्यामध्ये आयत्या वेळावरती नागोबासारखी काही लोकं येतात जातात, त्यांना पक्षामध्ये मोठे मोठे पदं दिली जातात आणि जे गेले 25-25 30-30 वर्ष झटतायत, ज्यांनी रक्ताचं पाणी केलेलं आहे, अशांना केवळ निवडणुकीपुरता वापरलं जातं. ते बिचारे कार्यकर्ते, सैनिक, मग ते कुठल्याही पक्षाचे असो, म्हणून मी कार्यकर्ते म्हणतोय, ते ते करत असतात. पण मग त्यांचं दुःख हे ते असे सोशल मीडियातनं किंवा वृत्तपत्रांच्या प्रतिनिधींकडे, माध्यमांच्या प्रतिनिधींकडे त्यांची कैफियत, त्यांची खंत मांडत असतात आणि म्हणून हे घडलेलं आहे. पण आता हा मुद्दा किंवा आजचा व्हिडिओ हा फक्त संजना घाडी आणि संजय घाडी यांच्यापुरताच आहे म्हणून मी फक्त त्याच्यावरतीच बोलणार आहे, नाहीतर हे काही नवीन नाही आहे. अगदी नाना पटोले असोत, म्हणजे बघा तुम्ही, मी मुद्दामून सांगतो तुम्हाला हे काही गोष्टी. नाना पटोले काँग्रेसमधनं भाजपात गेले, मग परत काँग्रेसमध्ये आले. नारायण राणे शिवसेनेतनं काँग्रेसमध्ये गेले, मग भाजपात आले. हर्षवर्धन पाटील राष्ट्रवादीतनं भाजपात गेले, मग परत आता शरद पवार गटात आले. अशी अनेक उदाहरणं देता येतील. मग त्या त्या नेत्यांचे, त्या त्या म्हणता येईल त्याला राजकारण्यांचे जे समर्थक असतात, कार्यकर्ते असतात, त्यांची कुचंबणा होते. त्यांना, त्यांच्या विरोधकांना आणि आजूबाजूच्या मित्रमंडळींना, इतर पक्षातल्या लोकांना आणि जनतेला देखील तोंड देणं अत्यंत मुश्किल होऊन जातं.
पण ही जी नेते मंडळी असतात त्यांनी त्यांच्या राजकारणासाठी, त्यांच्या स्वार्थासाठी, हो स्वार्थासाठी, त्याला मुलामध्ये काही देवं की जनतेच्या भल्यासाठी गेलो वगैरे वगैरे वगैरे, तर ते तसं काही नसतं. त्यांच्या स्वार्थासाठी हे या पक्षातनं त्या पक्षात उड्या मारत असतात आणि मग हे जे समर्थक असतात, हे जे शिवसैनिक असतात, हे जे सैनिक असतात, हे जे संघ स्वयंसेवक असतात, हे जे कार्यकर्ते असतात, या सगळ्यांची कुचंबणा होते आणि मग ते आमच्यासारख्या माध्यमांकडे येऊन त्यांची खंत मांडतात, त्यांचं दुःख व्यक्त करतात. पण झालंय काय बघा तुम्ही मित्रांनो, ही सगळी कारणं, या सगळ्या गोष्टी का घडत असतात? आता प्रामुख्याने आपण संजना घाडी आणि त्यांचे पती यांनी घेतलेल्या प्रवेशाबद्दल बोलतोय, म्हणून त्याच अनुषंगाने मी जे थंबनेलमध्ये म्हटलंय की सुषमा अंधारे ते संजना घाडी यांचा पक्षप्रवेश आणि आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्यात जणू काही पावलावरती पाऊल टाकून एकनाथ शिंदे यांचं वागणं, हे असं मी का म्हटलंय ते मी तुम्हाला पहिले सांगतो. हा जो कालचा परवाचा जो प्रवेश झालेला आहे तो अर्थातच राजकारणासाठी, निवडणुकीच्या राजकारणासाठी करण्यात आलेला आहे. या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. ही प्रामुख्याने जी निवडणूक आहे ती मुंबई महानगरपालिकेची आहे, जे आपण प्रत्येक व्हिडिओत म्हणत असतो 75,000 कोटींचं बजेट असणारी ही महापालिकेची निवडणूक आहे आणि त्यामुळे स्वाभाविकच आहे ही आपल्या ताब्यातनं जाऊ नये म्हणून उबाठा गटाचा जोर लावलेला दिसतोय किंवा स्वाभाविक आहे उबाठा गट त्यासाठी जोर लावणारच आहे, कारण मागच्या निवडणुकीमध्ये केवळ 2 जागांचा फरक भारतीय जनता पक्ष आणि एकसंघ शिवसेना यांच्यामध्ये होता आणि आता भाजपबरोबर एकनाथ शिंदे यांचा शिवसेना पक्ष आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचं मुंबईमध्ये जास्त प्राबल्य नसलं तरी देखील काही पॉकेट्समध्ये त्यांची मदत त्यांना होणार आहे. अर्थातच उबाठा गटाला जर काँग्रेसबरोबर आणि शरद पवार गटाबरोबर आघाडी राहिली आणि मुस्लिम मतं त्यांच्याकडेच राहिली तर त्याची मदत होणार आहे याबद्दल काही वादच नाही आहे. पण तरी देखील ही जी सुरुवात झालेली आहे, खरं तर सुरुवात आधीच झालेली आहे, पण संजना घाडी या ज्या रणरागिणी म्हटल्या जात होत्या उबाठा गटाच्या, त्यांनीच एकनाथ शिंदे यांच्या पक्षात प्रवेश केल्यामुळे, शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे याला परत एकदा तोंड फुटलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. उबाठा गटाला हा जो प्रवेश झोंबलेला आहे तसाच प्रवेश काही वर्षांपूर्वी शीतल म्हात्रे यांनी उबाठा गटातनं एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला होता, तेव्हा याच घटना आणि याच सगळ्या गोष्टी घडल्या होत्या, सोशल मीडियावरती घडल्या होत्या, वृत्तपत्रांकडे त्यांची खंत त्यांनी मांडली गेली होती. हे असं का होतं? इतर वेळेला हे जास्त प्रमाणात दिसून येत नाही, पण ज्यांचा उल्लेख मुलुख मैदान तोफ किंवा रणरागिणी असा केलेला असतो असे नेते जेव्हा आपला पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जातात आणि दुसऱ्या पक्षात म्हणण्यापेक्षा शिवसेनेमधलं जे आत्ताचं जे चालू आहे त्याला आपण राजकीय वैर म्हणू शकतो, ते इतक्या मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्यामुळे त्याच्या ज्या प्रतिक्रिया येतात, त्याची जी रिपरकेशन्स होतात ती देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणावरती आपल्याला माध्यमांमधनं दिसून येत असतात. पण जेव्हा सुषमा अंधारे उबाठामध्ये आल्या होत्या तेव्हा या सगळ्या गोष्टींचा विचार उबाठातल्या सैनिकांनी केला होता का? वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या बाबतीत अत्यंत अश्लाघ्य भाषेत ज्या बाईंनी वाटेल तसा वक्तव्य केली होती त्या व्हिडिओ मी तुम्हाला मुद्दामून दाखवणार आहे, ते व्हिडिओ तुम्ही बघा.
वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात म्हणजे 80-85 वर्षाच्या म्हातारीच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे? हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाण पोरं काय गोट्या खेळायला गेले का?
इकडं उद्धव ठाकरे बोंबा मारतायत की दहीहंडी आम्ही साजरी करणारच. अरे कर की, एकदा काय 100 वेळा कर, फक्त सगळ्यातल्या तळातल्या थरात तू उभा राहा आणि शेंड्यावरच्या थराला तुझा पोरगा आदित्य ठाकरे उभा कर आणि खेळ काय दहीहंडी खेळायची.
त्याच बाईला, त्याच राजकारणी व्यक्तीला आपल्या डोक्यावर बसून नाचवायला उबाठातले सैनिक आजपर्यंत का मग पायघड्या घालत असतात? वंदनीय शिवसेना प्रमुखांबद्दल सुषमा अंधारेंनी काय काय वक्तव्य केली होती याच्या व्हिडिओ नंतर देखील गाजल्या. आदरणीय उद्धवजींबद्दल त्या काय बोलल्या होत्या त्याचे देखील व्हिडिओ गाजले. आदित्यजी ठाकरे यांच्याबद्दल त्या काय बोलल्या होत्या त्याचे देखील व्हिडिओ गाजले. त्याच्यावरती मग उबाठातल्या सैनिकांनी कधी सोशल मीडियावरती, माध्यमांवरती तक्रार केलेली, खंत मांडलेली दिसून आली का? उलट त्यांची रणरागिणी म्हणून आजतागायत संभावना केली जाते, त्यांना आजतागायत रणरागिणी म्हणून डोक्यावरती घेतलं जातं. आणि कालपर्यंत संजना घाडी यांच्याबाबत देखील हेच होत होतं, त्या रणरागिणी होत्या.
मुंबई के अंदर शिवसेना के सरसेनापति बाला साहब बोल रहे थे कि मी महाराष्ट्राचा आहे, महाराष्ट्र माझा आहे, इथल्या मराठी माणसावर अन्याय मी होऊ देणार नाही, मी इथे कुठल्याही गुज्जू आणि उडप्यांचे अतिक्रमण होऊ देणार नाही, मी मराठी भाषेचा फार मोठा चहेता आहे. अब उन्हीं के पोते आदित्य ठाकरे वो से खड़े हैं और उनके दादा जो कभी कह रहे थे बजाओ पुंगी और भगाओ लुंगी, वही बजाओ पुंगी और भगाओ लुंगी के कहने वालों के पोता साहब आदित्य जी अब लुंगी पहनकर लुंगी डांस कर रहे हैं और वनक्कम परली वनक्कम परली कह रहे हैं. आणि सांगावं लागेल उद्धव ठाकरे आणि त्यांच्या तमाम प्याद्यांना की साहेब, मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र माझा म्हणणं सोडून द्या. महाराष्ट्राचा सातबारा काही तुमच्या नावावर नाही. आम्ही टॅक्स पेयर लोक आहोत इथले. उद्धवजी साहेब, हे नीट समजून घ्या. नुसतं हातात शो साठी तलवार घेऊन चालत नसते, रणांगणात लढण्याचे हुनर सुद्धा असले पाहिजे. आज घडीला तिकडे मिलिटरीत लढणारे जे लोक आहेत ना, त्यात त्यात ठाकरे, कुलकर्णी, जोशी नाही तो सापडत साहेब. उद्या
असं एकदम काय घडतं की वंदनीय शिवसेना प्रमुखांबद्दल बोलणाऱ्या सुषमा अंधारे देखील आपल्याला गोड वाटू लागतात, त्या रणारागिणी होतात. शीतल म्हात्रे आणि संजना घाडी जेव्हा उबाठामध्ये राहून एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षाला, भारतीय जनता पक्षाला बोलत असतात तेव्हा त्या रणरागिणी असतात, गोड असतात. मग त्या गेल्यावरतीच त्या एकदम वाईट होतात. मग हे जे म्हटलं जातं की नीतिमत्तेचं अवमूल्यन झालंय का, राजकारण कुठल्या पातळीला गेलंय, तेच नीतिमत्तेचं अवमूल्यन सुषमा अंधारे यांना उबाठामध्ये घेताना झालेलं नसतं का? असं काय घडलेलं असतं? सुषमा अंधारेंची अशी कुठली कौतुकास्पद पार्श्वभूमी तपासली गेलेली असते? असा कुठलं अभिमानास्पद काम त्यांचं बघितलं गेलेलं असतं? असा कुठला सखोल किंवा सर्वंकष विचार सुषमा अंधारे यांना उबाठा गटात घेताना केला गेलेला असतो? असं मग आमच्याकडे जे फोन करून सांगतात, माध्यमांमध्ये फोन करून जे सांगतात, आम्हाला मेल करतात, आम्हाला व्हॉट्सअप करतात, त्यांना विचारावं असं वाटतं. संजना घाडी, त्यांचे पती यांनी जे काही केलेलं आहे ते निश्चितच निषेध करण्यासारखं आहे, पण हा राजकीय निषेध असतो, त्याला काही अर्थ नसतो. याचं कारण असं आहे, याच संजना घाडी कालपर्यंत उबाठा आणि उबाठाच्या नेत्यांना आणि उबाठा सैनिकांना गोड वाटत होत्या, जे मी मगाशी म्हटले तसं. तेच सुषमा अंधारेंच्या बाबतीत होतं, तेच शीतल म्हात्रे यांच्या बाबतीत होतं आणि तेच पूर्वी नाना पटोलेंच्या बाबतीत होतं, नारायण राणेंच्या बाबतीत होतं, हर्षवर्धन पाटलांच्या बाबतीत होतं आणि या अशा सगळ्या कोलांटा उड्या मारणाऱ्या सर्व राजकारण्यांच्या बाबतीत असतं.
आणि म्हणून हा व्हिडिओ करण्यामागचं जे कारण होतं ते एवढंच होतं, कारण तुम्ही बघा, सुषमाताईंनी केलेली जी काही वक्तव्य होती, मग आदित्य ठाकरे यांचा लुंगी डान्सच्या बाबत असो, वंदनीय शिवसेना प्रमुखांची जी अत्यंत गाजलेली घोषणा होती बजाव पुंगी हटाव लुंगी, त्या बाबतीतली वक्तव्य असो, शिवसेनेच्या बाबतीतली किंवा वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या बाबतीतली किंवा आदरणीय उद्धवजींच्या बाबतीतली किंवा आदित्यजींच्या बाबतीतली, त्याच्या जोडीने त्यांनी केलेल्या हिंदू देवदेवतांबाबतची वक्तव्य असो, वक्तव्य कुठलीही असो, मग ती सुषमा अंधारेंनी एक पक्ष सोडून, पक्ष म्हणण्यापेक्षा त्यांच्या कधीच पक्ष नव्हता, त्या राष्ट्रवादीमध्ये त्यांनी पाठिंबा जाहीर केला होता. सुषमा अंधारे या देखील म्हणजे एखादी त्याला म्हणता येईल की त्या सामान्य राजकारणी नाही आहेत, अत्यंत अभ्यासू, राज्यशास्त्राच्या पदवीधर. मला असं वाटतं की हो बरोबर, यशदामध्ये देखील त्यांनी मोठ्या पदावरती काम केलेलं आहे. 2018मध्ये त्यांनी त्यांच्या गणराज्य संघाची स्थापना केली होती आणि 2019च्या निवडणुकांमध्ये त्यांनी राष्ट्रवादीला पाठिंबा दिला होता आणि त्या राष्ट्रवादीच्या स्टार प्रचारक होत्या. एका वृत्तपत्राच्या पुणेमध्ये दैनिक लोकनायकच्या देखील त्या मोठ्या पदावरती काम करत होत्या. म्हणजे सुषमाताई अंधारे या देखील अत्यंत अभ्यासू नेते आहेत, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. पण ही व्यक्तिमत्व जी असतात ती या पक्षातनं त्या पक्षात जात असतात. ज्या पक्ष तो सोडून गेलेला असतो त्याचे पदाधिकारी आणि त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या नावाने शिमगा करतात आणि ज्यांच्याकडे ते आलेले असतात, सुषमाताई असो किंवा संजना घाडी असो, नाना पटोले असोत किंवा नारायण राणे असोत, हर्षवर्धन पाटील असो, नाहीतर आणखीन कोणी असो, कुठलाही राजकारणी असो, पण मग ते ज्या पक्षात नव्याने येतात त्यांच्याकडे मग त्या लाल पायघड्या अंथरून त्यांचं स्वागत केलं जातं, त्यांना डोक्यावर घेऊन नाचलं जातं आणि मग 2, 3, 4 दिवस हे प्रकरण गाजत राहतं, बातम्या इकडे तिकडे येत राहतात, सोशल मीडियावरती त्या संदर्भातल्या मेसेजेसचा आणि पोस्टचा खच पडतो आणि मग नंतर ते परत विसरून जायला होतं. मग याच सुषमाताई अंधारे किंवा याच संजना घाडी किंवा असेच हे यांच्यासारखे जे नेते आहेत ते परत या पक्षातनं कधीतरी परत पुढच्या पक्षात जातात किंवा परत स्वगृही येतात. मग स्वगृही आली की मात्र मग हीच मंडळी त्या त्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना, सैनिकांना, स्वयंसेवकांना गोड वाटायला लागतात. आजचा व्हिडिओ जो होता तो एका वेगळ्या विषयावरती, म्हणजे विषय वेगळा नाहीये, विषय तुमच्या आमच्या माहितीतला आहे, तुमच्या आमच्या जवळचा आहे आणि नवीनही आहे आणि तितकाच जुना देखील आहे. नवीन याच्यासाठी आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या आहेत, त्यामुळे हे विषय आता नवीनच राहणार. आयाराम गयाराम हे चालूच राहतील. आणि जुना याच्यासाठी आहे की निवडणुकीचं राजकारण या देशात चालू झाल्यानंतर आयाराम गयाराम हे कायम सगळ्या पक्षातच राहिलेले आहेत. कार्यकर्त्यांचीच कुचंबणा होते, जे मी आधी मगाशी म्हटलेलं आहे. कार्यकर्त्यांचंच खंत वाटते, कार्यकर्त्यांचेच संतापाचा उद्रेक होतो आणि मग पोस्ट पडतात. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे वृत्तपत्रांच्या कार्यालयांचे आणि वृत्तपत्रांमध्ये काम करणाऱ्या बातमीदारांचे, वार्ताहरांचे, पत्रकारांचे फोन घणघणायला लागतात. साहेब, आमची प्रतिक्रिया आहे का? काल असं असं झालं, परवा असं असं झालं, हे हे सोडून गेले, ते ते सोडून गेले, ते या पक्षात गेले, ते त्या पक्षात गेले. आता ही सुरुवात आहे. संजना घाडी आणि संजय घाडी ही सुरुवात आहे. आणि म्हणून मी जे या दोनच महत्त्वाच्या मुद्द्यांबद्दल मी बोलण्यासाठी हा व्हिडिओ केला आणि या दोन महत्त्वाच्या व्यक्तींबद्दल बोलण्यासाठी मी हा व्हिडिओ केला की सुषमा अंधारे ते संजना घाडी यांचा पक्षप्रवेश आणि उद्धवजींच्याच पावलावरती एकनाथ शिंदे यांनी पाऊल टाकलंय की काय. कारण सुषमा अंधारेंना वंदनीय शिवसेना प्रमुखांबद्दल अत्यंत अश्लाघ्य भाषेत बोलल्यानंतरही उबाठा गटात सामावून घ्यायला, त्यांच्या हाती शिवबंधन बांधायला, त्यांना उपनेत्या करायला आणि त्यांना त्यांच्या पक्षाच्या महिला आघाडीचा सर्वेसर्वा करायला उबाठा गटाला, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आणि त्यांच्या शिवसैनिकांना काहीच वाटलं नाही. तेच आज काल संजना घाडी यांच्या बाबतीत देखील झालेलं आहे. त्यामुळे दोन्ही गटातल्या, आता गटच म्हणूया आपण, एक उबाठा गट आणि एक एकनाथ शिंदे गट, यातल्या शिवसैनिकांनी जास्त मनावरती या गोष्टी घेऊ नयेत. निवडणुका महाराष्ट्रभर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होणार आहेत, त्यामुळे या गोष्टी आता घडतच राहणार आहेत. ज्यांना तिकीट मिळणार नाही ते उबाठा गटातनं एकनाथ शिंदेकडे जातील किंवा भाजपमध्ये जातील किंवा राज ठाकरेंकडे जातील, कोणाकडेही जातील. आणि तसंच तिकडनं ज्यांना तिकीटं मिळणार नाहीत ते कदाचित पुन्हा स्वगृही देखील येतील. मग त्याच स्वगृही येणाऱ्या लोकांचं स्वागत करायला उबाठातल्या सैनिकांनी तयार राहायला पाहिजे, तत्पर राहायला पाहिजे. त्यामुळे ज्याला म्हणता येईल ना की जास्त उत्साहाच्या आहारी जाऊन उगाचच कोणाबद्दल तरी असं काही बोलण्यापेक्षा ते पुन्हा एकदा आपल्याकडे येणार आहेत तेव्हा त्यांच्याबाबत काय बोलायचं याचा विचार जास्त करायला पाहिजे असं आता मला वाटायला लागलेलं आहे. आजचा व्हिडिओ हा सुषमा अंधारे ते संजना घाडी यांचा पक्षप्रवेश आणि ज्येष्ठ नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पावलावर पाऊल टाकून एकनाथ शिंदे यांची देखील वाटचाल सुरू आहे असं मी मुद्दाम केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.
Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.